महादेवीला परत आणण्यासाठी लढ्यात आम्ही नांदणी मठासोबत, विश्वजीत विशाल यांची नांदणी भट्टारकांसोबत चर्चा. महादेवी मन्नत हत्तीन परत नांदणी मठात यावी यासाठी जैन समाजासह सर्व धर्मीयांनी ज्या पद्धतीने एकजूट दाखवली आहे ती खरंच कौतुकास्पद आहे. या हत्तीनीला परत आणण्याच्या लढ्यात आणि ती परत आल्यानंतर तिची सर्वोत्तम सोय करण्यात आमचा सक्रिय सहभाग राहील, अशी ग्वाही आमदार विश्वजित कदम आणि खासदार विशाल पाटील यांनी आज नांदणी येथे स्वस्तिश्री जिनसेन भट्टारक पट्टाचार्य यांच्याशी चर्चेवेळी दिली. विश्वजित आणि विशाल यांनी आज नांदणी येथील मठात जाऊन भट्टारकांची भेट घेतली आणि या मठाची दीर्घ परंपरा आणि जैन धर्मियांच्या मठाशी जोडल्या गेलेल्या भावना, हत्तीनीच्या संगोपनाचा मठाचा इतिहास, महादेव हत्तीनीच्या काळजीसाठी घेतली जाणारी खबरदारी, न्यायालयीन प्रक्रियेत झालेल्या घडामोडी, वनतारा प्रशासनासोबत झालेल्या बैठकीतील चर्चा आणि भविष्यातील दिशा या विषयावर भट्टारकांनी या दोन्ही युवा नेत्यांशी सविस्तर चर्चा केली. समाजाच्या सर्व स्तरातून समाज जाती धर्मातून मिळालेला पाठिंबा हा आमचं बळ वाढवणारा आणि हा मठ सर्व समाजाचा असल्याचं दर्शवणारा आहे, अशा भावना त्यांनी व्यक्त केल्या आहेत. विश्वजित कदम आणि विशाल पाटील यांनी महादेव हत्तीनीला परत आणण्यासाठी महा न्यायालयीन पातळीवर, केंद्र सरकारच्या पातळीवर जी काही लढाई आवश्यक आहे त्यात काँग्रेस पक्ष आणि व्यक्तिगत स्वरूपात कदम आणि पाटील कुटुंबीय म्हणून आम्ही सोबत उभे आहोत, असं यावेळेस ते म्हणाले आहेत आणि त्यांच्यासोबत कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते. Bureau report, S B N Marathi, Sangli.